तर दिवाळीचा पणत्या किंवा दिवा किती युनिक आणि छान आणि सुंदर ना. ही जोडी 100 रुपये, दिवा 100 रुपये फक्त. खूप छान आहे, नवीन क्लासिक आहे. तर युनिक कलरची पंती आहे, एक पंती 15 रुपये. बघू शकता, खूप छान आणि सुंदर आहे ना, खूप छान आहे. प्रकारे पंती, युनिक पंती आले. एक एक सिंगल पंती 80 रुपयाला. खूप छान प्रकारचं पॅकेट आहे दिव्यांचं, खूप छान आणि सुंदर आहे. लगभग 100 रुपये, खूप छान आहे. असं Kokan Cho Amit चॅनलवर पुन्हा स्वागत आहे. तर मित्रांनो, दिवाळी लगभग 4 ते 5 दिवसावर आहे. तर प्रत्येकाची लगबग चालू आहे की आपले उत्तम प्रकारे खरेदी करावी. मग ते भुलेश्वर मार्केट असो, क्रॉफर्ड मार्केट असो किंवा आपलं दादर मार्केट, खूप गर्दीच गर्दी लोकांचे. तर आज मी चाललो लालबागला. या ठिकाणी कशा प्रकारे काय काय भेटतं, दिवाळीचं काय नवीन कलेक्शन आहे, आपण जाऊन ते बघणार आहोत. मग कोणताही नव्हे, तर आपण चाललो लालबागला मार्केटला दिवाळीची खरेदी बघायला. चल जाऊया. मित्रांनो, मी लालबागच्या मार्केटला आहे. तर यावेळी दिवाळीमध्ये या ठिकाणी काय नवीन भेटतं, दिवाळीचं नवीन कलेक्शन काय आहे, चला आतमध्ये जाऊन. इथं आपण पंत्या बघू शकता, मोठ्या 100 रुपये आहेत, तर बारक्या 50 रुपये डझन आहे. अशा प्रकारे सुंदर आणि छान कलेक्शन या ठिकाणी पंत्यांचं, ज्या आपल्याला आवश्यक असतात दिवाळीच्या घरी लावण्यासाठी, दिव्यासाठी. बघू शकता, सुंदर आणि छान असं कलेक्शन आहे. ती 30 रुपये डझन, बघू शकता, सुंदर आणि छान. तर मित्रांनो, हे पेअर बघू शकता पंतीचं, की छान आहे, सुंदर आहे, फक्त 50 रुपये. आपण कंदील बघताय ते लगभग 100 रुपयापासून 500 ते 800 रुपये या ठिकाणी कंदील आहेत. एक वेगळं नवीन कलेक्शन आहे, आपण बघू शकता. गणपती बाप्पाचं पण कलेक्शन, तसेच अनेक वेगळ्या प्रकारचे व्हरायटी कंदीलमध्ये या ठिकाणी लालबाग मार्केटला आहे, ते बघू शकता. हे तर बघा, इवन खूप छान आहे, सुंदर आहे, नवीन कलेक्शन अशी खूप सुंदर आहे, खूप सुंदर. शुभ दीपावलीचं पण या ठिकाणी कंदील आहे, बघू शकता आपण. या ठिकाणी ना कंदीलचा भाव आहे लगभग 100 रुपयापासून 500 ते 700 रुपये. सुंदर आहे, छान असे कलेक्शन आहे, आपण बघू शकता. तर इवन हे तर खूप छान आहे. मोराचं बघा, हे सुंदर आणि छान आहे ना. हा छोटासा कंदील 100 रुपये. लक्ष्मी पूजेसाठी लागलेली झाडू 20 रुपये एक, बघू शकता आपण. मित्रांनो, या ठिकाणी फटाक्याचं पण दुकान आहे, आपण बघू शकता. PS Khamkar असं म्हणून या शॉपचं नाव आहे. तर उत्तम प्रकारे लहान मुलांचे बंदूक किंवा इवन सगळे फटाके पण या ठिकाणी भेटतात. आपल्याला दाखवतो, चला पुढे अजून. तो पाऊस असो, फटाके असो, उत्तम प्रकारे या ठिकाणी भेटतात, आपण बघू शकता. तर की फुलपुळ्याचं पॅकेट, म्हणजे फुलपुळ्याचं पॅकेट 120मध्ये 12 पॅकेट भेटणार. सुंदर आणि छान आहेत.
दिवाळीसाठी घराचं आपण फुलांचं डेकोरेशन करायचा विचार करत असेल तर या ठिकाणी लालबाग मार्केटला उत्तम प्रकारे कलेक्शन 100 रुपयापासून लगभग 500 रुपयाचं प्रत्येक व्हरायटीच्या या ठिकाणी हार आहेत. आपण बघू शकता हा मोठा हार जोडी 250 रुपये, हा लगभग 200 रुपये आणि हे खूप छान आहेत. 100 रुपये जोडी आहे बोलतात, खूप छान आणि सुंदर आहे. तर असं व्हरायटी या ठिकाणी कलेक्शन आहे. छोटे छोट्या फुलांचे हार पण या ठिकाणी आपण आपल्या घराचं डेकोरेशन जे करू शकता त्याप्रमाणे. उत्सवासाठी लेडीज बॅग स्पेशल या ठिकाणी आपण कोणती पण घ्या, ही असो किंवा ही असो किंवा या छोट्या असो, कोणती पण घ्या, आपल्या 200मध्ये भेटणार. खूप छान आणि सुंदर असं कलेक्शन आहे, आपण बघू शकता. मित्रांनो या ठिकाणी इलेक्ट्रिक पण ते आपण बघू शकता. आपण रेट्स बघूया कशा प्रकारे आहे. ही छोटीशी आहे लगभग 150 रुपये, मोठी जरा 375 रुपये, यापुढे ही आहे 350 रुपयाची. ही खूप छान आहे, लगभग 600 रुपयाची 2 पीस आहेत, आपण बघू शकता. ही तर खूप छान आहे, लगभग 1200 रुपयापर्यंत आहे असं बोलतात. ही पण खूप छान आहे हो ना, खूप छान छान आहेत. तर ही छोटीशी बघू शकता आपण, याची किंमत आहे 200 रुपये, ही आहे 225 पर्यंत. खूप छान आणि सुंदर कलेक्शन या ठिकाणी आहे दादांच्या इथं. साईबाबांचं अशी प्रतिमा असं कंदील आहे, लगभग 350 रुपये. खूप छान आणि सुंदर असं कंदिलांचं कलेक्शन या लालबाग मार्केटला आपण बघू शकता. मित्रांनो या ठिकाणी इलेक्ट्रिक पण ते आपण बघू शकता. आपण रेट्स बघूया कशा प्रकारे आहे. ही छोटीशी आहे लगभग 150 रुपये, मोठी जरा 375 रुपये, यापुढे ही आहे 350 रुपयाची. ही खूप छान आहे, लगभग 600 रुपयाची 2 पीस आहेत, आपण बघू शकता. ही तर खूप छान आहे, लगभग 1200 रुपयापर्यंत आहे असं बोलतात. ही पण खूप छान आहे हो ना, खूप छान छान आहेत. तर ही छोटीशी बघू शकता आपण, याची किंमत आहे 200 रुपये, ही आहे 225 पर्यंत. खूप छान आणि सुंदर कलेक्शन या ठिकाणी आहे दादांच्या इथं. रांगोळीचे पाकिट आपण बघू शकता, 10 रुपयापासून कोणतं पण घ्या 10 रुपये. हे मोठं जरा आहे ते 20 रुपये. खूप छान आणि सुंदर कलेक्शन. हे ना दिव्याची सेट मला खूप आवडला, 60 रुपये बोलल्या. खूप छान आणि सुंदर आहेत, घेतो, खूप आवडलं मला, खूप सुंदर आहेत. तर या ठिकाणी घेतलं आपण. मित्र आपण बघू ह्या अशा प्रकारे या ठिकाणी रांगोळीचं डेकोरेशन किंवा आहे लगभग 40 रुपयापासून 200 रुपयापर्यंत सुंदर आणि खूप छान आहे. प्रत्येक वेगळ्या प्रकारची रांगोळी किंवा आपण म्हणू शकतो डिझाईन भेटू शकतो, लक्ष्मीची पावलं असेल, इव्हन बाकी ज्या गोष्टी आहेत त्या पण खूप छान भेटतात. तर मित्रांनो या एका दुकानामध्ये आलो मी लालबागला, तर आपण बघू शकता खूप वेगवेगळ्या प्रकारचे व्हरायटीज आहे. आपण बघू शकता तर कशा प्रकारे किंमत आहे. तर सर्वप्रथम ना शुभ लाभ बघू शकता आपण 250-200 रुपयापर्यंत खूप छान आहे, युनिक आहे, खूप छान आहे, मस्त आवडला मला. श्री स्वामी समर्थांचा पण 200 रुपये, खूप छान आणि सुंदर आहे. तर स्वस्तिक 150 रुपये आपण बघू शकता. सगळ्यात छोटा छोटा कंदील या ठिकाणी 20 रुपये. बघ दिवाळी 2 ते 3 दिवस आहे लालबागला आपण मार्केटला बघाल तर की कशा प्रकारे किती गर्दी आहे.
मित्र, आपण बघू शकता दिवाळीनिमित्त या ठिकाणी लालबाग मार्केटला कशा प्रकारे किती गर्दी आहे, कारण लगभग दिवाळी ही 4 ते 5 दिवसावर आहे, तर खूप गर्दी आहे लालबाग मार्केटला. बघा ना, लक्ष्मीची पावलं आहेत, आपण बघू शकता 100 रुपये जोडी. खूप छान आणि सुंदर एकदम ना युनिक युनिक प्रकारचं कलेक्शन. दिव्यांचं कलेक्शन बघता किती छान आणि सुंदर आहे ना. दिवाळीसाठी सगळ्याला आवश्यक गोष्ट म्हणजे दिवाळीचे दिवे, तर खूप छान आणि सुंदर अशा प्रकारे या ठिकाणी भेटतात लालबाग मार्केटला. दिव्याचा सेट लगभग 8 पीस आहेत, 200 रुपये आहे. खूप छान आणि सुंदर प्रकारचं पॅकेट दिव्यांचं आपण बघू शकता 100 रुपये, 100 रुपये 6 पीस. सुना तरी काही ना काही नवीन यावं सामान किंवा कुकरीज म्हणून, तर या ठिकाणी अशा प्रकारे अवेलेबल्स आपण बघू शकता. लालबाग मार्केटला आपण स्टिकरचं दुकान आहे छोटंसं बघू शकता. शुभलाभ असेल किंवा स्वस्तिक असेल किंवा आपण छोटा बघू शकता, छोटं शुभलाभ आहे किंवा अशा प्रकारचे स्टिकर आहे 30, 40, 50, 80, 150 रुपये या ठिकाणी भेटतात. खूप छान छान आणि सुंदर असं कलेक्शन आहे. लालबागमध्ये सगळ्यात फेमस गल्लीमध्ये चिवडा गल्ली, या ठिकाणी उत्तम प्रकारचा चिवडा लागणारं सगळं सामान या ठिकाणी भेटतं दिवाळीचं, आपण बघू शकता. तुम्ही बघता लगभग 520 रुपये किलो. शंकरपाळी, करंजी, चकली किंवा इवन नानकेट्स या प्रकारे रेडीमेड भेटतो, आपण बघू शकता. खूप छान आणि सुंदर कलेक्शन या ठिकाणी आहे. लालबाग ही चिवडा गल्ली म्हणजे म्हटलं ना की सगळ्या गोष्टी दिवाळी फराळाच्या आपण नक्की भेटणार. आपण या ठिकाणी नक्की यावं आणि आपल्या जागासाठी फराळाचं उत्तम प्रकार या ठिकाणी भेटतं. चिवडा गल्लीमध्ये लालबागचे ना अशा अनेक प्रकारचे शॉप्स आहेत. त्या ठिकाणी उत्तम प्रकारे दिवाळीचा फराळ भेटतो. लगभग 8 ते 12 ते 13 शॉप्स आहेत माझ्या मते. या ठिकाणी उत्तम प्रकारे दिवाळीचा फराळ हा भेटतो. स्वीट मार्ट दुकानामध्ये आलो या ठिकाणी बघाल ना, शंकरपाळी असेल 200 ग्राम 120 रुपये, लाडू असतील आपण बघू शकतो 200 रुपयात 6 पीस, किंवा करंजी असेल लगभग हे 150 रुपये पॅकेट आहे. खूप छान आणि सुंदर आहे. ते बघता तोंडाला पाणी सुटलं असं वाटतं. या ठिकाणी अशा प्रकारे अजून टाकण्यासाठी या ठिकाणी अशा प्रकारे चिवडा असेल किंवा भाजणी असेल, अशा प्रकारे सगळ्या गोष्टी या ठिकाणी भेटतात लालबाग मार्केटला. दिवाळीमध्ये घरी जेवणाचा बेत असेल तर अशा प्रकारे प्लेट छोट्या मोठ्या अशा प्रकारच्या प्लेट होलसेल दरामध्ये भेटतात. खूप वाजिब दरामध्ये या ठिकाणी भेटतात लालबाग मार्केटला. प्रकारे पंती, युनिक पंती आले, एक सिंगल पंती 80 रुपयाला. खूप छान आणि सुंदर आणि नाईस आपण बघू शकता. युनिक कलरची पंती आहे, एक पंती 15 रुपयाला बघू शकता. खूप छान आणि सुंदर आहे ना, खूप छान आहे. 5 रुपयापासून 50 रुपयापर्यंत या ठिकाणी पंत्या आहेत. छोट्यात छोटी, मोठ्यात मोठी पंती या ठिकाणी सुंदर आणि छान प्रकारे आपल्याला भेटते. अशा प्रकारचा दिवा आहे नवीन, आपण बघू शकता 100 रुपयाला एक पीस. खूप छान आणि ना युनिक प्रकारच्या या ठिकाणी पेंटिंग केली आपण बघू शकता, खूप छान आहे. हा दिवा 100 रुपये फक्त, खूप छान आहे, नवीन क्लासिक आहे. तर दिवाळीसाठी पंत्या किंवा दिवा किती युनिक आणि छान आणि सुंदर ना, ही जोडी 100 रुपये, खूप छान आहे आणि क्लासिक आणि सुंदर आहे.
लालबाग मार्केटला अशा प्रकारे युनिक प्रकारचे कंदील आहेत. आपण बघूया, छोटा छोटा मोठा तुम्हाला 100 रुपयापासून 1000 रुपयापर्यंत यापर्यंतची प्राईज आहे. तर खूप छान आणि सुंदर कलेक्शन आपण बघू शकता. हा मोठा तर खूप छान आहे ओमचा, हा खूप आवडला. हा लगभग 800 रुपयाला आहे. खूप छान आणि सुंदर आहे. मित्रांनो, लालबागच्या मार्केटला उत्तम प्रकारे कलेक्शन आहे. रांगोळी असो, घरासमोर कंदील असो, डेकोरेशन असो किंवा इवन दिवाळीचा फराळ या ठिकाणी उत्तम प्रकारे भेटतो. तर आपण लगभग 2 ते 3 दिवस बाकी आहे दिवाळीला अजून, आपण या ठिकाणी नक्की यावं आणि लालबागचं मार्केट आपल्याला लागणारी वस्तू घेऊन जावं. आपला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.